हाय यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपली आजची रेसिपी आहे तिखट डाळ. तर मी आज बनवणार आहे तिखट डाळ लाल मसाल्याची. डाळ टाकली आता शिजायला, शिजली नाही अजून, टाइम आहे तिला. तर तोपर्यंत मी हे बघा भाकरी करून घेतल्यात, बाजरीच्या भाकरी बनवल्यात मी. कोणाकोणाला आवडत्यात मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे बघा आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण हिला चांगलं घरटून घेऊ.
माझं तरी
हे असं घरटलं ना मग ती डाळ आहे ना अजून छान अशी बारीक होती. बघा काय काय लोक म्हणतात हाटून घेऊ आपण.
लंच भेटले मला.
तर आता आहे बघा मी थोडं मीठ टाकून घेते इथं डाळीमध्ये. थोडीशी हळद टाकू आपण, टाकली.
बरं झालं मला ते नेट भेटला.
आता गॅस चालू करून टोप ठेवूया.
का तुम्हाला ते नेट भेटला होता?
हे बघा टोप पण ठेवलेला आहे. आता आपण टोप तापेपर्यंत तोपर्यंत डाळीची चव वगैरे बघून घेऊया.
काय झालं? हे का आता मला किती सारे खजाने भेटते. इथं बॉक्स आहेत बाबा, मी जातो बॉक्साला खोलतो.
मीठ वगैरे सगळं बरोबर आहे. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ तेल.
चला चला चला
तेल टाकलेलं आहे.
चला चला. पहिला मला एक बॉक्स भेटला.
आता तेल तापेपर्यंत थोडं थांबते मी. तुम्ही सांगा तुमचे जेवण बिवणं झाले का नाही?
माझ्याकडे तीन तीन बॉक्स आहेत.
आमचे जेवण नाही झाले. आता जेवण बनवते.
चलो
जेवण बनवलं की जेवण करून घेऊ. तर आता आपलं तेल तापलेलं आहे. तर हे बघा मी इथं लसणाच्या 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, ह्या टाकून. आणि हे बघा इथं जिरे आणि मोहरे आणि हे इथं कोथमीर, कढीपत्ता. आणि हे बघा हा मसाला, हा काळा मसाला, लाल मसाला, म्हणजे आज मी लाल मसाल्याची डाळ बनवणार आहे. तेल तापलेलं आहे.
ये दे,
आता आपण टाकू कढीपत्ता, मग टाकू जिरे, मग टाकू कोथिंबीर. आता याला छान असं हलवून घेऊया. त्याच्यानंतर टाकू आपण हा मसाला. बघा मसाला पण मी टाकलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घेते. आता आपण टाकणार आहोत डाळ.
मी बी आलो बाहेर.
हे बघा आपला डाळ तडका झालेला आहे, म्हणजे लाल मसाल्याची डाळ.
तर हे बघा, आता मी डाळीला फोडणी दिलेली आहे आणि डाळ आता थोड्या वेळातच बनन. तोपर्यंत मी त्याच्यावर प्लेट झाकते. आपण थोडं थांबू 5 मिनिटं.
काय ठेसा बनवतीस?
हा.
आईला लय भारी यार, मला लय आवडतं गावच्या मिरच्याचा ठेसा.
हा.
त्या दिवशी गावाकडून आणल्या मिरच्यात ना त्या?
हो, आम्ही त्या दिवशी म्हणजे किती 5-6 दिवस झालं आम्ही गावाला गेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ पण काढायला टाइम नाही भेटला. आणि हे बघा, मिरच्या आणल्यात आम्ही गावाकडून, अंबडमधून आणल्यात ह्या मिरच्या. त्याचा करायचा ठेसा.
मिरच्या बघ ना किती भारी दिसतात.
बघा किती छान छान छोटे छोटे. आता ह्याचा बनवायला लागले ठेसा.
ए, ए, बघ, ठेसा खाली घेता वा. ए. हा, ते बंद कर गॅस. तवा गार होऊ दे, थंड होऊ दे थोडा. थांब जरा, तसं करू नको, थांब ना. अरे ऐकत नाही. हा, थांब जरा.
आका.
हा, मग ते ठेसा चांगला होते, नाही तर सगळा करपून जाते. थांब जरा, ते थंड होते ना तवा.
तर बहिणीनो भावांनो, आपली डाळ झालेली आहे. हे बघा, ही इकडे डाळ आहे. अंबडमधून आणला होता आम्ही मसाला. आणि हे बघा, तिथूनच मिरच्या पण आणल्या ठेसा करण्यासाठी. आता मी ठेसा करते.
नाही ना.
थांबा, हे बघा असा.
बरं झालं तुम्ही तिथे.
हे ना तुमच्या दाजीला लय आवडतंय ठेसा. आता हेच देते खायला त्यांना, डाळ देतच नाही. खाऊ द्या हेच सकाळ संध्याकाळ. ठेसा पाहिजे, ठेसा पाहिजे. बरं मग चला, घ्या जेवण करून तुम्ही पण. कमेंटमध्ये सांगा मला ठेसा कसा झालेला आहे आणि डाळ कशी झालेली आहे.
हा.
बहिणीनो भावांनो, हे बघा आपला ठेसा पण तयार झालेला आहे. बाजरीच्या भाकरी पण झाल्यात आणि डाळ पण झाली. तर आता आम्ही घेणार आहे जेवण करून. तुम्ही पण घ्या जेवण करून. आणि आमची डाळ आणि ठेसा कसा झालेला आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा.